Ekvira devichi aarti. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. गुरव गल्लीत तुझ गठाण, नदी किनारी केला मुक्काम. पांझरा नदीवर आंघोळ करती, सूर्याची किरणे अंगावर पडती. नदी किनारी तुझ मंदिर, सोन्याचा कळस झळकतो वरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. परशुराम बंधू आहे ग तुझा, अखंड नमस्कार त्याला ग माझा. चैत्र पौर्णिमेला यात्रा तुझी भरती, दूरदूरचे लोक दर्शनाला येती. साडी चोळीचा आहेर केला, गुरवाचा वाजा लाविला त्याला. खणा नारळाची ओटी तुझी भरते, कापुराच्या ज्योती लाविल्या वरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. पुरणपोळीचा नैवेद्य केला, गुरवाचा वाजा लाविला त्याला. दुःखी मनाचा एक भिकारी आला ग अंबे तुझ्या दरबारी. रात्रंदिवस तुला पुकारी, आलेले विघ्न तूच निवारी. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. एकविरा माता जगाला पावली, सोन्याची छत्री ध्वजाला लावली. कोटी कोटी भक्त दर्शनाला येती, गुप्त आशीर्वाद घेऊन जाती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. एकविरा माता स्वयंभू मूर्ती, सकाळ संध्याकाळ करीन आरती. सकाळ संध्याकाळ करीन आरती. कुलस्वामिनी एकविरा मात की जय.